चले नवरदेव आलाय, नवरी आहे का नवरी?
आईला
चले नवरी, नवरी आहे का नवरी? पळून गेलेली लफड्यावाली चकनी हेकनी विधवा, बिन पोरांची बिन बापाची बिन आईची. नवरदेव चांगला आहे, एकुलता एक हे पाच एकर जमीन हे डिग्री दाखवायला आणल्यात. नवरी आहे का नवरी? दोन पोरांची चाल नाही, फक्त बायको पाहिजे. नवरी आहे का नवरी?
आईला इथं पोरं बसल्यातला का, यांना विचारू हसली कोणाची बहीण याच्यातली, किंवा एखाद्याच बायको बरोबर पटत नसलं तरी चाललं, आपल्याला आपल्याला फक्त बायको पाहिजे. <laughs> बॉम्बल आईला कुठे गेलं दांडक? हा
कमन बोंबलत आलंय.
लग्नातून पळून आलेला नवरदेव काय?
नाही हो, अजून जमलंच नाही ना, काय पळून आता.
मग
हा, मग इकडं कुठं असं दौंडी पिटवीत?
आता काय सांगू, अहो कॉलेजमध्ये होतो, बाप गेला, घरची जबाबदारी माझ्या अंगावर पडली. बरं म्हणलं आधी डिग्री कंप्लीट करावा, मग नंतर म्हणलं चांगली एखादी नोकरी बघावा, नंतर म्हणलं सेटल व्हावा.
याच्या मध्येच कुठं तरी लग्न करून टाकायचं ना.
अहो नाही ना मिळत आहे, काय करू आता, मामा दमला, चुलता दमला, आई दमली, सगळी दमून गेली.
मग असं दौंडी पिटून जमन का लग्न जमन का वाटतं का?
मग आता काय करावं तुम्ही सांगा.
फक्त पोरगी पाहिजे पोरगी पाहिजे, काळी लंगडी, कसं कसं काय?
अहो कसली चालन, दोन पाय नसले तरी चालन, काय नाही आम्ही बसून घेऊ पाय. काळी बेंद्री चालेल, हेकणी चालेल, चकणी चालेल, आंधळी चालेल, लुळी पांगळी.
तो कमी तो काय करतो काय?
कमी तो काय, ह्या बघा ह्या बॅग ते डिग्री आहेत सगळे ह्याच्यात.
असते ना काका, तुमचं वय किती झालंय?
काका नको म्हणू, लग्न नाही झालं अजून, काका म्हणतो का?
काय म्हणायचं याला?
हा ह्याला छत्तीस पूर्ण झाले, सदतीस.
अहो तसं नाही, फेसबुकला इंस्टाग्रामला एखाद्या पोरीला मेसेज करायचा, तिथंच एखादी पटवायची. जेव्हा पटवायचं नाही त्या टायमात तुम्ही करीत बसले, आता कसं लग्न जमवायचं? इकडं कुठं डोंगरात तुम्हाला पोरगी भेटन
अहो फेसबुकला तर झालतच खरा कुटाणा.
काय?
चार महिने एका पोरीच्या माग होतो, रोज गप्पा मारायचो तासभर. अहो नंतर नंतर तर फार काय सांगायचं तुम्हाला, काय काय गप्पा मारल्या, सगळं झालं. आणि नंतर मला चार महिन्यांनी कळलं ती पोरगी नव्हती, पोरगा होता, पोरीच्या नावाने अकाउंट.
तुमच्या जवळच कोणतरी फिरकी घेतली असेल ती. रील बनवा येतात का? रील इंस्टाग्रामला रील बनवा येतात का?
आता नाही राहू दे रील.
काहीतरी टॅलेंट दाखवा लागणार ना. आता कार्तिक आर्यन नाही तवा किती वय हा,
माझं वय आता छत्तीस संपले, सदतीस चालू आहे. <laughs> जवळपास पिकून गाळायच्याच मार्गावर आलोय मी.
तरी पुरीची अपेक्षा आहे.
वंशाला दिवा पाहिजे ना पुढं.
लय अवघड आहे हो, काय सांगायचंय तुम्हाला.
एक एक इथं पुढं तुम्हाला कुठं भेटन मला वाटत नाही, पण तरी तुम्ही तुमच्या कॉन्फिडन्स सोडू नका.
भेटत ना, पण तुम्हाला काय हो वाटतंय?
आता तुम्हाला आतापर्यंत कॉन्फिडन्स आहे म्हणलं मग काय आमचं काय आता आमचं काय ते त्यांनी इंस्टाग्रामवर दोन पटविल्यात.
दोन पटिवल्यात
माझं का मागच्याच वर्षी लग्न झालंय.
हायला, आम्हाला एक भेटाना घडी दोन दोन. <laughs> तुमचं राव एवढी काळी आहे तरी लग्न झाले की असं, आमची पांढरी होऊन गाळायला लागली.
मग योग्य वयातच जे ते असतंय.
तसं नाही हो, सगळे पण लोक.
बरं आता या स्कूटी एखाद्या पोरगी जर लग्न करून यायची याच्यावर जर पळवायची म्हणलं कसं काय करायचं?
पळण काही तिच्या आणि तुमच्या वजनाने.
अहो तिला हिच्या बसवून मी माग पळत येईन, पण पोरगी पाहिजे हो, पोरगी पाहिजे.
येड आहे का खोड इतकं ही प्रेम असं नसतं. बघा दुसरी दुसरीकडे शोधा तुम्ही जा.
जाऊ दे रे, उतावळा नवरा दिसतोय ह्यो.
नाही नाही उतावळा नाही बाबा, कळन तुला काय सांगायचं, लय अवघड झालंय हो. आईला कोण म्हणतंय सरकारी नोकरी पाहिजे, कोण म्हणतंय शेती पाहिजे, कोण म्हणतंय आई बापच नाही पाहिजे. लय अवघड पोरींच आजकाल. चार मध्यस्थी बघितले होते, काय सांगायचं तुम्हाला. चार मध्यस्थी बघितले, दहा दहा हजार रुपये दिले, पैसे घेऊन पळून गेले.
त्यामुळे स्वतःच बघायला निघाले का आता?
आता स्वतःच जखमारी स्वतःच करावं म्हणले.
त्यांना फोन करायचा ना माघारी ये म्हणून.
बर
फोन केला तर शिव्या घालतात आम्हालाच ती.
जाऊ द्या, बघा शोधा, हा भेटेल तुम्हाला
लय अवघड झाले हो, लय अवघड झाले. स्वतःची कपडे म्हणू नका, स्वतःची भांडी म्हणू नका.
सगळं येत असेल.
अहो माझं मीच करतोय सगळं, काय सांगायचंय तुम्हाला. आंड्रेटी सुद्धा माझ्या मीच पिळतोय. काय लय अवघड आहे बा तुमचं. तुम्ही सुटला बुवा, नशीबवान आहे तुम्ही. पण तसं आहे ना गावात पुरी तुमच्या.
भेटा सापडत.
हा हा चालतंय, येऊ का मग? असं झालंय हो, नशीबच बंद पडले.
सोडून दिलेली, पळून नेलेली दोन पोरांची आई कसली बी.
राम
काय बाबा, काय चाललंय?
बाबा
काय कोण कुठले तुम्ही?
बाबा कुठले तुम्ही?
बाबा नाही बाबा, अजून लग्नाचा पत्ते नाही माझ्या.
माझ
पोरगी शोधायला आलो तुमच्या.
तुमचं अजून लग्नच झालं नाही?
नाही झालं.
माझ्या पप्पाचे मोठे तर तुम्ही.
माझ्या पप्पा वयाचे मोठे दिसते.
अरे बाबा म्हणूनच इकडे पोरगी शोधायला आलोय, कुठेच भेटना.
काय काय अडचण बिडचण आहे का?
अडचण
अडचण म्हणजे तसं काय सांगायचंय तुम्हाला, मलाच काय नेमका प्रॉब्लेम काय, पण पोरगीच भेटना हो.
अशा कशा पोरगी भेटना? तुम्ही बघत नाहीत का काय?
हा
आमची मस बघायची तयारी हो, पण कुणीतरी आमच्याकडे बघायला तयार झालं पाहिजे ना.
हा हे बरोबर आहे, बरोबर आहे.
खरंय खरंय. तसं तुमच्याकडे बघून तुम्ही लग्नाचे असताना असं वाटत नाही बरं का?
वाटत नाही, एका पोराचे बाप दिसतात, म्हणजे पोराचं लग्न जमायला आलं असं दिसतात.
असं आहे काय?
हम्म.
तुम्ही लका माझा कॉन्फिडन्स डाऊन करायला लागलाय.
नाही नाही नाही.
नाही नाही.
तसं म्हणजे काय वाटतं तुम्हाला, जोडण्याजोगं आहे का माझं असं म्हणजे?
हा आहे आहे आहे.
हो अगदीच. अरे वा रे वा, का नाही
तुम्ही हँडसम दिसतात लय.
हँडसम दिसतोय.
हँडसम दिसताय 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 दिसताय.
लय गोरे आहेत तुम्ही.
तसं तुम्हाला बहिणी वगैरे भाऊ किती?
काय इकडे
नाही ना, आम्हाला बहीण नाही, आम्ही मी एकुलता आहे की.
एकुलता एकच होय.
हा,
तुला तुला
मला बारकी बारकी लय बारकी.
बारकी होय, राहू दे तुझे. तसं शाळेत बिळेत जाता का तुम्ही?
जातात ना.
ती मास्तरीन बाईचं लग्न बिग्न झालंय का तुमच्या?
मास्तरींचा हा दोन पोरं आहेत, ती शाळेत आणती.
दोन पोरं आहेत तिला बी.
हा.
आईला त्याच्या. बरं तुम्ही पण आता नीट बाया, माझ्यासारखं होईल नाही तो.
हा, नाही ना, आमची तयारी आहे आता.
नाही आमच्या गावात खूप पोरी, तुम्हाला सांगतोय हो का.
हा.
काय करायचं, तिकडचं घर आहे ना, तिकडचे चार पाच घर माप पोरी आहेत आहेत
आहेत आहेत आहेत आहेत.
माप पोरी आहेत. तिकडे जा, एखाद दुसरी तुम्हाला शंभर टक्के भेटल.
भेटन.
भेटून म्हणजे आहेच सोडायचं तिकडं आहे ना.
हा, आहेतच.
शंभर टक्के लग्न होणार
बरं चालतंय.
शुभेच्छा तुम्हाला.
हा हा तुम्ही पण तयारी लागा ना. हा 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 नक्की नक्की बुंदी वाढाय बोलवतो तुम्हाला.
वाढायला जेवण नाही.
जेवायला मी राव तुम्ही, पण आताच बघून ठेवा बरं का, नाही तर नाही तर माझ्या व्हायचं तुमचं.
हा, आम्हाला बघून ठेवतात आम्ही. नाही नाही, तयारी आहे आमची.
कोणत्या काळातली बाबा गाडी आहे?
काळातली बाबा.
कोणत्या काळातली बाबा ही गाडी?
आताच बायकोसाठी घेऊन ठेवली म्हणलं लग्नानंतर टार टार करीत.
नाही नाही, खूप मोठी गाडी झाली बाबा.
गाडी लय भारी यांची.
हा आणि नवरदेव, अरे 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 येत असलंय तुमचं तर होईल, माझं काय व्हायचं?
नवरदेव का
आताच बघावं लागल. पंचवीस आहे.
आमचं काय.
पप्पा मला पण पोरगी बघा हो.
नवरी आहे का नवरी? चकनी हेकनी ढेकनी काळी खेकडी मेकडी बोकडी काळे जांभळ पांढरी पाल कसली बी चालेल, फक्त पोरगी पाहिजे. नव आयो राम राम मामा, राम राम. नमस्कार पाहुण.
मग कोणत्या गावानं आला तुम्ही?
नमस्कार.
आम्ही खूपच खेळा.
लांबून आला तुम्ही मग.
अहो लय लांबून.
बरं, काय कारणाने आला तुम्ही?
अहो काय सांगायचंय, अहो, आता कसं सांगावं त्याची लाज वाटतील का?
का बरं?
वीस झालं, पंचवीस झालं, तीस झालं, पस्तीस झालं, अजून बायको नाही भेटली. म्हणलं भेटली कुठं पोरगी तर करून आणावं एखादी.
मग आताच बांधून का आले डोक्याला?
लगेच तयारीतच ना, पोरींचे मन बदलायच्यात लग्न करून मोकळा. सांगता तरी येते झालं पण पळून गेलती, पण झालंच नाही, कुठल्या तोंडाने सांगू.
चांगलं आहे राव.
लय बेकार अवस्था आहे, काय सांगायचं तुम्हाला.
बरोबर. काय अपेक्षा काय नाही मग?
कोणाची माझी पोरगी असली पाहिजे.
हा
दुसरी काय अपेक्षा ठेवता आता?
तुम्ही काय करता?
मी लय काय काय करतो. अहो गावाकडे शेती आहे, शहरात नोकरी आहे, या बघा याच्यात डिग्री आहेत सगळ्या, शाळेचं ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट आहे, diploma M S C I T computer केलंय त्याचं सर्टिफिकेट आहे, आणि त्याच्यानंतर जॉब लागलाय त्याची पेमेंट स्लिप आहे, त्याच्यानंतर इन्कम टॅक्स भरतोय त्याची स्लिप आहे, चाळीस हजार भरतोय पगार त्याची स्लिप आहे.
सरकारी आहे का? सरकारी
सरकारी आता तुम्हाला कुठून भेटायची सरकारी नोकरी?
सरकारी नोकरी आहे का?
सरकारीच पाहिजे इथं, प्रायव्हेटला कोणी विचारित नाही.
अच्छा मग मला होय, मला सरकारी तर नाही बाबा.
हा, मग मग कसं जमायचं? आणि शेती किती आहे तुम्हाला?
पाच एकर
आणि कोणाच नावावर आहे ती?
बापाच्या.
मग कसं व्हायचं?
कसं व्हायचं म्हणजे माझाच बाप आहे ना त्यो.
नाही नाही तसं देत नाही कोणी कोणा नाव करून असं.
मग काय इच्छा आहे तुमची?
नाही नाही काय हो? मग ही
पूरचे पूरची नावं करायची काही.
पोरीच्या नावावर करायची म्हणजे लग्न जमलं की लगेच जमीन तिच्या नावावर करायची, आणि उद्या ती पळून गेली म्हणजे आमची जमीन
हा मग. हा.
गेली.
गेली.
नाही.
दारू बिरू घेता का?
आता घ्यायचो बरं का थोडी, पण हे लग्न जमायच्या आधी आता म्हणलं बास करावा, लग्न जमाना आमचं,
त्याच्यामुळे झालं हे असं.
त्याच्यामुळे नाही हो.
मग
हे बसून बसून काम करून करून झाले आणि वय आता निघून गेल्यावर कवर मापत राहू मी. अहो कपडे मापाची बसाना म्हणून बापाची घालून हिंडतोय मी.
मग काय,
नाही जमायचं गाड्या मग हे असं.
नाही जमायचं वय.
नाही ना, एक तर सरकारी नोकरी नाही, त्यात काय तुमचं चाललंय?
मी काय
हे जमीन आहे बापांना नावावर आहे, नाही ना?
मी काय म्हणतोय, एखादी गावात म्हणजे अशी नाही सोडून दिलेली नवऱ्यानी,
नाही नाही, तसे तर नाही ना गाड्या काही.
मग पळून आलेली कुठून काय
नाही गाड्या, नाही खरंच नाही.
तर तिच्या नाव करायला लागेल ना काहीतरी.
नाही. पोरगीच नाही तर नाव कोणाच्या तुमच्या करता का आता?
आपण आधी हा म्हणावं लागेल तिला, नाव करतो म्हणून. तशी कशी काय कबूल होईल ती?
अहो सगळं करायची तयारी, पोरगी तर भेटू द्या, हे तर पळून आलेली बी नाही म्हणते, सोडून दिलेली नाही. दोन तीन पोरांची आई बी चालली नाही का एखादी?
नाही ना तसं काही. आता तुम्हाला सरकारी नोकरी नाही, कशी द्यावं कोणी तुमच्या गळ्यात बांधून?
नाही वय. आईला म्हणजे सरकारी नोकरी नसेल तर लग्नच करायचं नाही का?
हा तसंच इथं.
म्हणजे आम्ही आहे आता ह ह ह असंच वय.
हा
मग काय ते?
आईला.
जावा तुम्ही आता, बघा कोणी रस्त्याने भेटलं तर.
बघतो आता काय, तुम्ही तर लेच आमच्या अपेक्षा डाऊन केल्या राव. मी काय म्हणतोय, म्हातारी कोतारी एखादी पार
अहो जावा, नाही म्हणलं तरी काय ते एक धरून ठेवलं लग्न करायचे लग्न करायचे
तुमच्या इथं नाहीच काय मग?
नाही, काय नाही.
काहीच नाही.
ही तरी म्हैसच आहे ना का टोनगा हो बांधलेला?
अहो जावा.
ये.
ले पोरगी आहे का पोरगी?
आयो <laughs> तुम भी कुवारे हम भी कुवारे,
काय
म्हणूनच उडत्यात माझ्या मनात इश्काचे फवारे. आयो
कोण पाहिजे?
तुम्हीच तुमच्याकडेच काम होतं माझं.
काय? हा, काय काम होतं?
त्याचं काय माहितीये का?
काय
तुमच्याकडेच माझं काम होतं.
काय काम होतं?
आयुष्याचा प्रश्न आहे हो.
काय झालं?
अहो जीवन मरणाचा प्रश्न आहे, काय सांगायचंय तुम्हाला, लय अवघड परिस्थिती आहे.
बँके बिंकेतून हे काय लावून आले तुम्ही असं?
ती सगळी आपली पुढची तयारी आहे. हा ह्यो कुठं गेलं ते?
काय बोलताय
हा हा हे हे बघा, हे बघा तुम्ही, या की इकडे जरा जवळ, एवढ्या लांबून कसं दिसायचं हो. हे सर्टिफिकेट हे काय माहिती का तुम्हाला?
काय?
ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आहे.
अहो मग तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले.
पुढे ऐकून तर घ्या ना तुम्ही.
हा.
हे काय चाळीस हजार पगार, चाळीस हजार आहे, त्याची स्लिप आहे माझी पेमेंटची.
काय? अच्छा. हा चांगले.
हे काय
काय?
सात बारा
कसला?
माझा, कोणाचा?
हो हा का?
स्वकाजीराव टांगमारे माझा बाप.
तुमचा? अच्छा पप्पाचा आहे.
आणि हे आमचं घर आणि ही माझी सगळी कागदपत्र, Aadhaar card, ration card, PAN card.
हा ते जाऊ दे, तुम्ही कशाला आले ते सांग. तुम्ही आले कशाला इथं?
हा आता कसं मुद्द्यावर आला तुम्ही, त्याचं काय माहिती का तुम्हाला? अहो मी इकडनं आलोय, खालचं नाही का ते आपलं खूपच खेडागाव
हा तुम्ही एवढं सामान घेऊन आले पण तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले हो. इथं नोकरी बिकरी नाही भेटणार तुम्हाला.
का. अहो नोकरीसाठी कोण आले, नोकरीला लागलोय मी.
मग?
अहो त्याचं काय झालं माहितीये का, वीस ठीक आहे, पंचवीस ठीक आहे, तीस ठीक आहे, पस्तीस ठीक आहे, अहो सदतीसचा टोनगा झालोय तरी लग्न जमाना माझं.
हा हा हा. अयो मला वाटतं चाळीस वर्षाचे आहेत काय तुम्ही?
असं नका हो बोलू, अजून कशातच काय नाही मी.
हा मग पुढं बोला.
काय बरं आता सांगायचंय. मग काय झालं, तुमच्या गावात मोठ्या आशेने आलतो मी, म्हणलं भेटन एखादी, नाही ना भेटली.
हा मग नाही भेटली?
म्हणलं काळी बेंद्री चालन, शिमडी मिखडी चालन, सोडून दिलेली चालन, दोन पोरांची आई चालन, कसली बी चालन म्हणलं, पण काय भेटली नाही पोरगी अजून.
हम्म. आमच्या गावात मुलीच नाही हो, सगळे लहान लहान मुली आहेत.
तुम्ही कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
मग तुम्ही मुलगीच आहे ना?
हा मग?
हा मग मुलीच नाही काय म्हणता गावात, आहे की मुली?
अहो लहान मुली आहेत.
हा हा असं आहे का?
हा.
म्हणजे माझ्या वयाचे एक पण नाही म्हणायचं, म्हणजे तरुण कुणीच नाही सध्या तुमच्या गावात माझ्यासारखं.
नाही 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 नाही. तुम्ही तरुण आहे का?
हा हा आहे ना.
हा.
हो काय आता सांगायचंय तुम्हाला, पण जाता जाता इकडनं तुमच्याकडे बघितलं, माझ्या मनात असं आशेच बुडबुड आले, आशेच.
हम्म. कसलं? हा मग
मग काय आता म्हणलं तेवढंच तुम्हालाच विचारून बघावा.
काय विचारायचंय?
अहो लग्नाविषयी विचारायचंय. पाच एकर जमीन आहे, एक रेडा आहे, दोन तोंडगे आहे, म्हशी आहेत, काय काळजी करू नका तुम्ही, सगळं आहे आपल्याकडं.
हा हा ते ते मला काय सांगते तुम्ही?
अहो मला काय सांगता, म्हणजे तुमचं लग्न नाही ना झालं अजून म्हणून आलोय तुमच्याकडं.
अरे मुर्द्या लग्न झालंय माझे, दिसतंय का तुला? सुतक पडलं म्हणून मी लावलं नाही काही.
अहो हे
एक टोला तुला आउट करेन, निघ इथून.
म्हणजे तुमचं लग्न झालंय, मग कुकू का नाही लावलं तुम्ही?
मग अहो आम्हाला सुतक पडलंय म्हणून नाही लावलं. आणि तुम्ही काय असं रस्त्याने पोरी मागत हिंडताय काय?
आईला बरं तुमच्या भावकीतलंच गाचाकलं मी आले. हो
मग तुम्हाला विचारून का चकतील काय? निघा इथून.
हा मी काय म्हणतोय, नवऱ्याशी पटतं का तुमचं?
काय निघा का इथून का देऊ एक टोला?
<laughs> म्हणजे अहो आशा सोडली नाही पाहिजे माणसाने शेवटपर्यंत.
काय म्हातारा झाला ना, आकलीचा भाग नाही काय? निघ.
तस नाही, सात बारा किती आहे नवऱ्याला? मला पाच एकर. अयो हे हे, मारू नका मारू नका, आपलं इचरायचा भाग म्हणून विचारलं मी. तसं बहीण बिन आहे का कोण तुम्हाला?
नाहीये, झालेत त्यांचे लग्न.
झाली होय लग्न?
हा.
त्यांचं पटत आहे का नवऱ्या बरोबर?
तुला मी रट्टे, तू हे कर, तू निघ बरं इथनं.
इचरायचं इचरायचं काम आहे हो.
काय विचारायचं काम आहे?
तसं जातो मग आम्ही. हा, भांडणं बिंडणं झाली नवऱ्या बरोबर तर कळवा.
हा जाय. निघ.
अयो, अयो. काय वाकडं आहे बाईचं एवढं लग्नाशी. अयो अयो.
काय काय माणसं बिनसं दिसतात का नाही रस्त्यानी? का चाललं का चाललं वर तोंड करून?
अहो, थोबाड घेऊन का होईना पण बरोबर धडकलो आज पहिल्यांदा.
काय
नाही त्याचं काय माहितीये का तुम्हाला?
काय
एक पाच मिनिटं फक्त वेळ पाहिजे होता तुमचा. मला जास्त काय बोलायचं नाहीये, फक्त थोडी माहिती द्यायची होती.
माहिती तुम्ही काय एक, हे आहे का, काय ऑफर आहे का, जॉब ऑफर आहे तुमच्याकडं?
जॉब ऑफर नाही, लय मोठी ऑफर आहे.
काय आहे सांगा ना.
म्हणजे तुमची लाईफच होईन बघा.
हा का?
हा म्हणजे चाळीस हजार पगार, पाच एकर जमीन आणि एक माझ्यासारखा सुंदर नवरा.
अरे वा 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 वा. हे काय
अहो म्हणजे पुढे ऐकून तर घ्या ना तुम्ही.
काय काय काय
हे बघा तुम्हाला सांगतो मी, म्हणजे ना मी तुमचा लय वेळ घेणार नाही बरं का. तसं सांगायचं झालं तर मॅडम मी पुण्यावरून आलोय, राहायला इकडं जे मी इकडं खूपच खेडागाव तिथले, म्हणजे सोकाजीराव टांगमारे आहे का त्यांचा पोरगा मी भिकाजीराव टांगमारे. <laughs> आणि हे काय नाही बाकी तुम्हाला हे दाखवायचं होतं.
मग
हे बघा, हे ही ग्रॅज्युएशनची डिग्री कोणाची?
कुणाची?
तुमच्या समोर थांबलेल्या सुंदर पोराची.
सुंदर.
<laughs> ही चाळीस हजार पगाराची स्लिप कोणाची?
कुणाची?
हा तुमच्या समोर थांबलेल्या सुंदर पोराची. ही पाच एकराचा सातबारा कोणाचा?
कुणाचा?
तुमच्या समोर थांबलेल्या सुंदर पोराचा.
बापरे.
नाही, त्याच्या बापाचा आहे. <laughs> आणि हे पुढं
नाही नाही, बस बस, तुम्ही हे सगळं बरोबरच घेऊन हिंडता का? म्हणजे दिसन ती रस्त्यात तिला अडवायची आणि मागणं घालायचं आहे का नाही?
म्हणजे काय माहितीये का तुम्हाला त्याचं? आपलं म्हणजे जागेवर सगळं असतंय बरं का.
कुणी हा नसन म्हणलं ना?
नाही ना, काय सांगायचंय तुम्हाला, वीस पर्यंत घरचे तयार नव्हते, पंचवीस पर्यंत मी तयार नव्हतो, करिअर करायचं होतं. पंचवीस नंतर नोकरी लागली, त्याच्यानंतर कोणाला मला वेळच भेटला नाही. परमनंट झाल्यावर करू म्हणले, परमनंट झाले म्हणलं एखादं घरबीर बांधल्यावर करू म्हणलं. तसं करता करता पस्तीस झाली, दोन वर्ष झालं शोधतोय, सध्या सदतीस आहे मी.
कमीच वय आहे तुमचं आहे का नाही?
<laughs> तसं कमीच म्हणायचं आता काय.
पण मला कसं आहे, मला चाळीस हजारात भागायचं नाही बघा. नवऱ्याचा पगार माझ्या कमीत कमी दीड लाख तरी पाहिजे. आणि सात बारा किती म्हणले, किती एकर?
दीड लाख पगार?
हा
आईला माझ्या किडनी ऐकून याच बी यायचं नाही दीड लाख रुपये.
<laughs> किडन पगार नाही तेवढा, मग काय पुढं बोलण्याचाच अर्थ नाही. काय माझ्या अपेक्षा जास्त आहे असं लोकल टोकल माणसाबरोबर मला नाही लग्न काय.
जमीन जमीन आहे ना माझी, पाच एकर जमीन आहे.
किती? पाच एकरात काय होतंय? आत्ता फुकली तर काय ढेकळं राहतात का शिल्लक? पाच एकरात काय होतंय? जमीन एवढी पाहिजे का पाच दहा एकर विकली तरी बॅकअपला अजून स्टॉक पाहिजे, एवढी जमीन पाहिजे पोराकडं. तुमच्याकडे काय आहे?
नाही ना, पण मी काय म्हणतोय, आपण दोघांनी मिळून कष्ट केलं जमिनीत बागायतदार हो ना आपण.
हा मग फायदा काय लग्न करून जर कष्टच करायचेत म्हणल्यावर? मी अशी जॉबला जाईन आणि दीड लाख पगार पाडून मी कष्ट करन ना, मग कशाला लग्न करू? जा दुसरी बघा, मला नाही करायचं.
नाही पण तसं काय नाही बरं का, आजकाल आहे ना आपण शेतीत सुद्धा लय पैसा कमवू शकतो. आणि सदतीस वय असलं म्हणून काय झालं, अहो काय काहीच्या वयात तर दहाचं अंतर असते. फक्त आहे ना माझ्या घरच्यांची इच्छा आहे माझं लग्न व्हावं, आणि मला बी तुम्ही लय आवडला. म्हणजे मागून एवढं नाही पण पुढून बघितलं की म्हणलं हीच बायको पाहिजे आपल्याला. तसं शर्ट पॅन्ट घातल्यावर मला काय ओळखून आलं बरं का तुम्ही, पण म्हणलं तुम्ही भेटला तर लय बरं होईल. त्याच्यामुळे बाई कुठे गेली? बाई बाई हा तुझ्या आईला लय अवघड झालेला का, पोरीला का अशा गायब व्हायला लागल्या. कसं व्हायचं आयुष्यात माझं काय कळना मला. अयो या गाडीवानी माझं इंजन बी बंद पडतंय वाटतं. अयो चावी नाही लावली नाही का, लयच अवघड व्हायला लागलेला का या पोरींमुळे. गेली सोडून तिच्या आईला.